हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज मला तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करायच्या होत्या ज्या सतत मला लाईव्हमध्ये प्रश्न विचारत असतात. आणि कसं आहे, लाईव्हमध्ये मला एवढं डिटेलमध्ये बोलायला वेळ भेटत नाही, तर मी विचार केला की चला आज तुमच्यासाठी मी ब्लॉगच बनवून देते की मी माझ्या सगळ्या माझं जे शेड्यूल आहे रोजचं, मी कशा पद्धतीने सगळं मॅनेज करत असते ते. तर पहिली गोष्ट आहे की सगळेजण मला म्हणतात की तू जिमला जाते, तू मुलाचं, तू घरातलं, तू 2-2 तास लाईव्ह घेते, तू यूट्यूबवर व्हिडिओ टाकते, इंस्टाग्रामला व्हिडिओ टाकते, तू हे सगळं कशा पद्धतीने मॅनेज करते, तर ते तुम्हाला मी ह्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे मित्रांनो. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. जे माझ्या चॅनलला नवीन असतील, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर कसं आहे मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करायला मला म्हणजे खूप वेळ लागलेला आहे आणि स्वतःला पण ह्या सगळ्या याच्यामध्ये मॅनेज करणं खूप अवघड होऊन जातं. पण मी सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने मॅनेज करते आणि खूप इझिली करते ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर कसं आहे मित्रांनो, पहिले तर मी सकाळी उठते. मी सगळं ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे की मी जिमला केव्हा जाते, मग मी केव्हा येते, मी स्वयंपाक केव्हा करते, मी जेवण केव्हा करते, मग तू आराम केव्हा करते, मग का गं तू थकत नाही का, तुझा मुलगा तुला त्रास देत नाही का, तुझ्या नवऱ्याचा तुला सपोर्ट आहे का, या सगळ्या गोष्टी म्हणजे खूप प्रश्न असे विचारले जातात. मी विचार केला की चला आज सगळ्या ह्या प्रश्नांचं उत्तर मी तुम्हाला देऊनच देते मित्रांनो. तर विषय काय आहे, मी सकाळी म्हणजे 6, 6:30, 6:45 पर्यंत उठते. मी 6:30ला मी उठते मित्रांनो. जे खरं आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे की मी 5 वाजायला उठत नाही, मी 6:30ला उठते. त्याच्यानंतर मग मी माझी आंघोळ वगैरे करते. त्याच्यानंतर मग मी दक्षला उठवते. दक्षचं मी सगळं आवरते, त्याला टिफिन, त्याची आंघोळ, त्याला रेडी करणं. त्याच्यानंतर मग दक्षची व्हॅन यायच्या पहिलेच मी देवाची पूजा करून घेते. मग मी दक्षला व्हॅनमध्ये बसवते, तो स्कूलला जातो. त्याच्यानंतर मग मी घरातले सगळे माझे कामं आहे ते सगळं मी आवरते. त्याच्यानंतर मग मी 10 साडे म्हणजे 11, 11:30 पर्यंत मी जेवण करते. त्याच्यानंतर थोडासा आराम करते, 15 ते 20 मिनटं मी आराम करते. तेवढ्यात लगेच दक्ष येतो आणि त्या आरामामध्ये सुद्धा मी माझा व्हिडिओ टाकत असते यूट्यूबला. आणि म्हणजे आराम म्हणजे तो आराम नसतो माझा, फक्त व्हिडिओ एडिट करणं, त्याच्यामध्ये व्हॉइस देणं, व्हिडिओना व्हॉइस देणं. जर व्हिडिओमध्ये व्हॉइस दिला नसेल तर व्हिडिओला व्हॉइस द्यावा लागतो, व्हिडिओला व्हॉइस देते. त्याच्यानंतर मग मी यूट्यूबला 12 वाजेपर्यंत मी माझ्या यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करत असते, मोठे ब्लॉग. त्याच्यानंतर मग दक्षला मी घेऊन येते, त्याला खाऊ घालते, त्याचे कपडे वगैरे चेंज करते, त्याला मी फ्रेश करते. आणि त्याच्यानंतर मग मी बरोबर 1, 1:15ला माझे इंस्टाग्रामला व्हिडिओ टाकते, यूट्यूबला व्हिडिओ टाकते, ते पण शॉर्ट, म्हणजे की शॉर्ट व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ असतात माझे यूट्यूबला आणि इंस्टाग्रामला. त्याच्यानंतर ते व्हिडिओ वगैरे झाले का त्याच्यानंतर मग मी 2 वाजेपर्यंत तर माझे ते व्हिडिओ संपतात. त्याच्यानंतर मग मी 2 वाजेला आपलं लाईव्ह स्टार्ट करते. 2 वाजेला लाईव्ह स्टार्ट झालं का पाण्याची बॉटल भरते पहिले तर जवळ. ते लाईव्ह आपलं चालतं 4 वाजेपर्यंत, कधी कधी 4:15 सुद्धा होऊन जातात. त्याच्यानंतर मी थोडासा आराम करते. त्याच्यानंतर दक्षला उठवते, त्याच्याकडून काही अभ्यास करून घ्यायचा असेल तो मी अभ्यास करून घेते. आता तर सध्या काही अभ्यास वगैरे नाही, सध्या ते गेम्स वगैरे चालत आहे स्कूलमध्ये, काही ॲक्टिव्हिटी करून घेत आहेत मुलांकडून. तर मी त्याला त्याचा अभ्यास वगैरे काही घ्यायचा असेल तर ते घेते, त्याला झोपवते, उठवते, त्याला थोडंफार काही खाऊ घालायचं असेल ते खाऊ घालते, दूध वगैरे त्याला मी देते. आणि सगळ्यांना असं वाटतं की तुझ्या या गोष्टींमध्ये तू तुझ्या मुलाची काळजी वगैरे घेत नाही, तर नाही मित्रांनो, मी माझ्या मुलाची काळजी खूप छान पद्धतीने घेते. आणि मी त्याचं बालपण कुठेच मला असं वाटतं हरवायला नको, मी सगळ्या गोष्टी त्याला द्यायचा प्रयत्न करते माझ्याकडून. एक आई म्हणून, एक आई आपल्या मुलाला कधीच म्हणजे तिला म्हणजे हाल करणार नाही एक आई तिच्या मुलाला तिच्या याच्यासाठी म्हणून, तसं काही नाही. त्याच्यानंतर मग मी स्वयंपाकाची तयारी करते. तर मी 4 वाजेलाच म्हणजे विचार करून घेते की आज मला स्वयंपाकात काय बनवायचं आहे म्हणून. तर मी स्वयंपाकाची तयारी करते. जर मला भेंडीची भाजी करायची असेल तर मी भेंडीची भाजी चिरून घेते. जर मला शेवग्याच्या शेंगांची भाजी करायची असेल तर शेवगाच्या शेंगा मी निवडून घेते. सगळं मी करून घेते. 5-5:30 पर्यंत सगळं डिसाईड होऊन जातं की काय स्वयंपाक करायचा आहे, आज काय बनवायचं आहे म्हणून. त्याच्यानंतर मग मी 5 वाजेला स्वयंपाकाला लागते, 5:30ला मी स्वयंपाकाला लागते आणि स्वयंपाक मी रेडी करते. आणि स्वयंपाक पण मी खूप छान छान बनवते, असं नाही मित्रांनो नुसतं चपात्याच करायच्या, भाजीच करायची, तसं काही नाही, सगळं व्यवस्थित असतं. आणि आमच्या घरी पण मुलाला पण मी व्यवस्थित खाऊ घालते आणि आम्ही हेल्दीच खातो, जास्त करून आम्ही बाहेरचं खात नाही, आम्ही हेल्दीच घरीच बनवते मी जास्त करून. आणि मुलाला पण, दक्षला पण माझ्या हाताने मी व्यवस्थित खाऊ घालते. जी काही भाजी वगैरे बनवायची असेल ते मी स्वयंपाक करते. आणि त्याच्यानंतर मग मी म्हणजे मला स्वयंपाक करत करत वाजतात 7, बरोबर 7 वाजेला मग मी छान अशी फ्रेश होते. त्याच्यानंतर मी देवाची पूजा करते. देवाची पूजा झाली का सगळं मी आवरून वगैरे, मी भांडे कुंडे वगैरे धुवून जात नाही, फक्त स्वयंपाक करून जाते. आणि त्याच्यानंतर मग मी 7 वाजेला देवाची पूजा केल्यानंतर आम्ही जातो जिमला. माझा टाइम आहे 7 वाजेला जिमला जायचा. जिमला मी जाते 7 वाजेला आणि त्याच्यानंतर मग तिथं काही वर्कआउट, एक्सरसाइज वगैरे करायचे असतात. व्हिडिओ मी एकच टाकलेला आहे जिमचा, कारण की पब्लिक खूप असते मित्रांनो. तर तिथं व्हिडिओ काढणं म्हणजे तुम्हाला सांगू ना, आपल्यालाच चांगलं वाटत नाही. मला असं वाटतं की जिथं व्हिडिओ काढायचे आहे तिथं व्हिडिओ काढायचे आणि जिथं आपण कम्फर्ट नसेल तर तिथं व्हिडिओ काढून पण काही फायदा काय नाही, कारण खूप पब्लिक असते, सगळे लोक आपल्या तोंडाकडे बघतील तर ते कसं वाटेल आपल्याला. आपण तिथे एक्सरसाइज करायला जातो म्हणून मी तिथले काही व्हिडिओ काढलेले नाहीत, फक्त एकच व्हिडिओ काढला होता. त्या दिवशी आम्ही लवकर गेलेलो होतो जिममध्ये त्या दिवशी. तर तिथून मी येते तेव्हा तिथून मला यायला वाजतात 8:30 बरोबर. म्हणजे तिथं झुंबा पण असतो, म्हणजे झुंबा तुम्हाला माहिती असेल की जसं डान्स करता करताच एक्सरसाइज होते, तसे 2-3 दिवस असतात आणि काही वर्कआउट असतं आपल्या जिममध्ये.
त्याच्यानंतर मग मी 8:30ला घरी येते. जो काय स्वयंपाक केलेला असतो, जर मी भाजी केलेली असेल तर मी पोळ्या करून जात नाही, मी पोळ्या आल्यावर गरम गरम करते. जसं मला अशी एक भाजी केलेली असेल जिच्यासोबत मला भाकरी खायच्या आहेत तर त्या भाकरीसुद्धा मी गरम गरम येऊनच करते. हो, भात असेल तर मी टाकून जाते, कारण की भातला वेळ लागतो शिजायला. भाकरी चपात्यांना काही नाही, भाकरी चपाती करायची असेल भाकरीचं तर पीठ लगेच मळलं जातं, पण चपात्या करायच्या असेल तर मी पीठ थोडंसं मळून जाते. तिकडून आल्यावर मी चपात्या करते गरम गरम आणि भाजी पण मी जी केलेली आहे ती गरम करतो आम्ही. मग आम्ही बसतो जेवायला. जेवायला बसलो की 8:45पर्यंत, म्हणजे 15-20 मिनिटात तर जेवण होतं मित्रांनो. 15 मिनिटात जेवण झालं का त्याच्यानंतर किचन साफ करते. आणि तुम्हाला सांगू, माझं असं आहे की जसे जसे भांडे निघतात ना तसे मी क्लीन करत जाते. आता मी जे स्वयंपाक केलेल्याचे जे भांडे आहेत, जसं की कुकर, हे आपल्याला कढाई, हे सगळे जे स्वयंपाक करायला भांडे लागतात ते मी जिममध्ये जायच्या अगोदरच धुवून टाकते. म्हणून जेव्हा पण मी जिममधून येते त्यावेळेस जास्त भांडे राहत नाही. जेवढे जेवणाचे भांडे आहेत आणि किचन वगैरे साफ करायचं आहे तेवढंच मला काम असतं. मी आले का पटकन मग फ्रेश होते, पटकन जेवायला वाढते. आम्ही तिघंजण व्यवस्थित जेवण करून घेतो. त्याच्यानंतर किचन क्लीन करते. किचन क्लीन झालं की त्याच्यानंतर मी अजून थोडीशी फ्रेश होते आणि बसते मी लाईव्हसाठी. 9 वाजायला लाईव्ह स्टार्ट केल्यावर माझं लाईव्ह संपतं 10:30, कधी कधी पावणे आणि 11 पण होऊन जातात, 9:45 11 होऊन जातात माझं लाईव्ह संपत संपत. त्याच्यानंतर मग मी इकडे येते ह्या बेडवर आणि सगळं क्लीन वगैरे करते, कारण की दक्ष म्हणजे खेळतो त्या टायमामध्ये तो त्यांच्या पप्पांसोबत खेळत असतो तो, कारण की दुपारच्या टायमाला तर त्याला मी झोपवून देते, म्हणून दुपारच्या लाईव्हमध्ये तर काही प्रॉब्लेम नसतो. पण रात्रीच्या वेळेस तो त्याच्या पप्पांसोबत असतो, ते त्याला सांभाळतात. थोडीफार आम्ही त्याला टीव्ही सुद्धा दाखवतो, ते मस्ती वगैरे करत असतात. म्हणून मग मी तिकडच्या रूममध्ये असते. तुम्हाला माहिती असेल की मी ज्या वेळेस लाईव्ह घेते मी तिकडच्या रूममध्ये असते, तिथं मी लॉक करून घेते. आणि माझ्या घरी वायफाय आहे मित्रांनो, म्हणून मी कोणत्याही कोपऱ्यामध्ये गेले तर काही प्रॉब्लेम नाही, नेटला काही प्रॉब्लेम येत नाही. आताच आम्ही एअरटेलचा वायफाय लावून घेतलेला आहे, कारण की मला कंटिन्यू लाईव्ह घेणं मग ते माझं आहे ना डेटा संपून जात होता, प्रॉब्लेम होत होते, म्हणून मग मी आता वायफाय लावायला लावलेला आहे त्यांना, तर वायफाय मी लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मग मी 11 सव्वा अकरा ला फ्रेश होऊन येते, मग मी झोपते. त्याच्यानंतर 15-20 मिनटं मी ज्यांनी मला कमेंट केलेल्या आहेत, कोणी कोणी मला कमेंट केलेल्या आहेत, उद्या मला कोणता व्हिडिओ बनवायचा आहे, उद्या मला काय स्वयंपाक करायचा आहे, तो 15-20 मिनिटामध्ये मी विचार करते. आणि ज्यांनी ज्यांनी कमेंट केलेल्या आहेत त्या सगळ्यांना मी thank you दादा, thank you ताई असं म्हणून रिप्लाय देत असते. आणि दुपारी सुद्धा जो मला थोडासा फ्री टाइम भेटतो त्याच्यामध्ये मी सगळ्यांचा कमेंटचा रिप्लाय देत असते मित्रांनो. आणि तुम्हाला सांगू का, मला असं रिकामे टवळके करायला वेळच भेटत नाही, कारण की तुम्ही बघू शकता.
माझं शेड्यूल एकदम पॅक आहे मित्रांनो. मला कोणासोबत बोलायला पण वेळ नाही, कोणाच्या चुगल्या करायला पण वेळ नाही, मला वेळच नाही. आणि तुम्हाला सांगू, <clears throat> Saturday संडेमध्ये तर याच्यापेक्षा एकदम बिझी शेड्यूल असतो मित्रांनो. मी तर खूप खूप थकून जाते, तरीसुद्धा मी ब्लॉग टाकते, लाईव्ह घेते. आणि तुम्हाला असं वाटतं की ही तर घरात काहीच काम करत नाही. कधीतरी तुम्हाला मी माझ्या घरातले ब्लॉगसुद्धा, माझ्या घराचा मी होम टूर घेऊन येणार आहे. माझ्यासारखं मी घर पण खूप क्लीन ठेवते आणि त्याच्यासोबत मी माझी राहायची जी पद्धत आहे ती पण खूप टॉप टिप ठेवते आणि मला घाण राहायला आवडत नाही. तुम्ही बघू शकता की माझी स्किन केअर, माझं राहणी, सगळ्यांना असं वाटतं की तू खूप मोठ्या घराची आहे म्हणून. <clears throat> तसं काही नाही मित्रांनो, एक मी मिडल क्लास आहे आणि जी आहे ती तुमच्यासमोर आहे. आणि मला असं वाटतं की मला दिखावा करायला आवडत नाही. हां, पर्सनली काही गोष्टी आहेत, जसं की मला जिम, आपल्या स्त्रियांसाठी जिम करणं आता खूप इम्पॉर्टंट झालेलं आहे. घराची धावपळ, आपण आपल्यासाठी वेळ देत नाही मित्रांनो, तर मी तशी नाही, मी स्वतःला पण वेळ देते आणि मी माझी केअरसुद्धा करते. मी फेशियल, वॅक्स, सगळ्या काही गोष्टी आहेत, मेडिक्युअर, पेडिक्युअर, एक्सरसाइजसुद्धा मी आता करायला लागलेली आहे. म्हणून मला स्वतःला म्हणजे मी स्वतःला म्हणजे सेल्फ लव्ह म्हणतात ना, ते मी स्वतःला खूप प्रेम करते मित्रांनो. आणि मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीने स्वतःला प्रेम करायला पाहिजे. प्रत्येक स्त्री स्वतःसाठी वेळ काढा. काही काही स्त्रिया तर एवढ्या घाणेरड्या असतात ना मित्रांनो, त्यांचे म्हणजे तुम्हाला मी काय सांगू शकत नाही, त्यांचे पाय, त्यांचे हात पाय बघून तर तुम्हाला असं वाटतं किती गच्चाळ आहे ही बाई म्हणून. तर तसं नाही मित्रांनो, मी स्वतःची सुद्धा क्लीननेस ठेवते, मुलाची क्लीननेस ठेवते, प्लस नवऱ्याला पण मी बोलतच असते, तुम्ही क्लीन राहा, तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा. तर अशा पद्धतीचं आहे ना, घर पण माझं खूप क्लीन असतं मित्रांनो. मला सगळ्या ठिकाणी क्लीननेस खूप आवडते. कधीतरी तुम्हाला मी नक्कीच माझा होम टूर करेल आणि नक्कीच तुम्हाला दाखवेल की मी कशा पद्धतीने माझं घर ठेवते मित्रांनो. तर मी माझी स्वतःची काळजी आणि मला पर्सनली म्हणजे माझं कसं आहे मित्रांनो, मला फिरणं, हिरणं, खाणं, पिणं, एन्जॉय करणं ह्या गोष्टी पण मला खूप खूप आवडतात. म्हणून मग मी विचार केला की मी एक ब्लॉगर बनू शकते, कारण की मला या सगळ्या गोष्टींचीच आवड आहे. म्हणून मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीने कोणतीही गोष्ट अवघड नसते, ती फक्त आपल्याला दिसायला अवघड वाटते. जेव्हा आपण तिला करायला लागून जातो ते ती आपल्याला खूप सोपी वाटायला लागून जाते. जसं की मी जेव्हा फर्स्ट टाइम यूट्यूब चॅनल start केलं होतं त्यावेळेस मला खूप प्रॉब्लेम येत होते मित्रांनो. म्हणजे कसं आहे की म्हणजे आपला टाइम ॲडजस्ट होत नाही, आपली चिडचिड होते, आपली झोप होत नाही, लोक आपल्याला काही कमेंट करतात, आपण ते सहन करू शकत नाही. पण आता मी झालेली आहे स्ट्रॉंग आणि मी लोकांना खूप चांगल्या पद्धतीने उत्तर देते. हसत खेळत मी त्यांचा राग पण काढून देते, त्यांच्यावर राग पण करून घेते. आणि खूप असे लोक आहेत जे माझ्यावर म्हणजे खूप प्रेम करायला लागलेले आहेत, लोक मला माझे चाहते झालेले आहेत आता. तर खूप असं म्हणतात, ताई आम्ही तुझे खूप मोठे फॅन्स आहोत, आम्हाला तुला एक वेळा भेटायचं आहे. तर नक्कीच मित्रांनो, मी माझे जे सबस्क्रायबर आहेत आणि माझी जी यूट्यूब फॅमिली आहे ती माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. सगळ्यांना मान सन्मान हा माझ्या लाईव्हमध्ये सुद्धा मी देत असते मित्रांनो. आणि हो, तुम्हाला असं वाटतं की मी जेवढी चांगली आहे, मला असं वाटतं की तेवढं मला चुकीचं पण जो लोक चुकीचं बोलतात त्यांचं मी ऐकून घेत नाही. मी कमेंटला पण रिप्लाय देत असते आणि हीच मी अशीच आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो. मी इतकी बडबड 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 करते तर लाईव्हमध्ये लोक सुद्धा म्हणतात की तू खरंच एवढी बडबड करतेस का? तर हो, मला बोलायला खूप आवडतं आणि ही अशी मी आहे. रियालिटी जी आहे ती तुमच्यासमोर आहे, काहीही मी लपवत नाही मित्रांनो. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो. तुम्हाला अजून काय प्रश्न असतील तर तुम्ही ह्याच ब्लॉगच्या खाली तुम्ही मला विचारू शकता आणि लोकांना अजून काही प्रश्न असतील तर लाईव्हला तुम्ही विचारू शकता. आपल्या लाईव्हचा टाइम आहे 2 ते 4 दुपारी आणि त्याच्यानंतरचा टाइम आहे 9 ते 11. तर तुम्ही दोघांमधून कोणत्या पण टाइमाला तुम्ही ऍडजस्ट होऊ शकतात लाईव्हमध्ये, मला असं वाटतं. तर बाय बाय मित्रांनो. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच काही नवीन व्हिडिओ आणि नवीन ब्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन येईल. Bye bye, love you, bye.